स्टाईल ना.
ठीक आहे ना, छोट्या
अमरावतीतील फेमस गिलावाडा.
हॅलो फ्रेंड्स, जसे की तुम्हाला माहीत आहे, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नेणार आहे आमच्या विदर्भाच्या राजाच्या मिरवणुकीमध्ये. तर थंबनेल पाहून तुम्हाला समजलेच असेल की मी व्हिडिओमध्ये ते दाखवणार आहे. तर चला मग तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघसाल. आणि मी आता उठलेली आहे, चाय वगैरे पिला आहे आणि आता भाजी तोडत आहे आणि फ्रेश होणार आहे. मग जेवण करून आपण तिकडे जाणार आहोत. तर स्टे हॅलो फ्रेंड्स, माझी तयारी झालेली आहे, म्हणजे मी फ्रेश झालेली आहे. तुम्हाला बघा, सुरुवातीला मी भाजी तोडायला बसली होती तेव्हापासून एवढीच तोडणं झालेली आहे आणि व्हायचीच आहे एवढी मोठी की मला ते पुरतच आहे. आणि बघा आता मी चाललेली आहे कपडे भाऊ घालण्यासाठी. ते बघा धुवून टाकलेली आहे मी कपडे. आणि आमच्या माडीवर विविध प्रकारचे झाडं लावले होते, जसे ॲलोवेरा. आणि हे बघा, हे फुल किती उमलणारच होतं सुंदर. मग मी गेली खाली आणि खाली गेल्यावर सरप्राईज मिळालं. यांनी बघा नाश्ता आणलेला आहे. आता घरच्या सर्वांसाठी बघा समोसे आहे, वडे आहे, शेवपापडी आहे आणि हे चटण्या आहे, खटाई, दही.
दुपारचं जेवण बंद म्हणा, दुपारचं जेवण बंद.
हा माझे पप्पा म्हणत आहे दुपारचं जेवण बंद म्हणते,
हा, रातच करायचं जेवण, दुपारचं करायचं.
कारण पोटभरून नाश्ता आहे. बघा यांनी आणलेला आहे देवांशू केवल. चेतन दादा आलेला आहे, तर चेतन दादांनी आम्हाला काल पिझ्झा पार्टी पण दिली होती. आणि बघा बघा इथे प्लेट आहे, इथे समोसा, वडे, हे बघा चटणी आहे इथे बहुत साऱ्या.
चटणी नाही नाही, आईले ते चटणी पाहिजे.
चटणी काढत आहे आता मस्त त्याच्या स्टाईल ना.
ठीक आहे ना, छोट्या छोट्या वाट्या घे,
तर फ्रेंड्स, आमची तर मजाच आहे, तुम्ही पण या आमच्यासोबत नाश्ता करण्यासाठी.
छोट्या छोट्या वाट्या घे, वाट्या.
हे बघ आईले गिला वडा दे, हे बाय अशी, आणि थोडीशी चटणी देऊन देतो.
हा घेत आहे ना. मग आईले जर कागज डिस्ट्रीब्युटर सांगतो म्हणे, हे डिस्ट्रीब्युटर आहे गाईस, हे ला गाईस नकली ब्लॉगर, सबस्क्राइबर है.
इथे सर्वजण घेत आहे आता प्लेटा वगैरे. आणि माझा भाऊ बघा आज व्हिडिओ काढत आहे. अरे तो तोंड चटणी इथं गरम आहे, खूप गरम आहे.
अंकुशच्या घरी जाऊन तो ठीक है, अभी खाता हूँ, फिर आपको दिखाता हूँ उसके बाद में क्या करता हूँ.
हम्म.
तुम्ही घेतला ना?
या तुम्ही पण खाण्यासाठी, मस्त आहे, टेस्टी टेस्टी.
हम्म दही म्हणजे काय तो खटाई बाय अरे आहे का?
हम्म.
अमरावतीतील फेमस गिलावाडा आणलेला आहे आज आम्ही.
काय गिलावाडा घ्या ना.
तुम्ही पण नक्की ट्राय करू शकता, खूप छान लागतं.
काकू तुम्ही घ्या ना. काय घ्यायचा
विदर्भाचा स्पेशल गिलावाडा.
काय तुम्ही घेतला का? तिकडे घेतला ना सगळ्यांना?
जेवणासाठी आज आहे कढी, डाळ भाजी, पोळी. या पण तुम्ही पण फ्रेंड्स जेवणासाठी. आम्ही चाललेलो आहे आज लालबागचा राजा उठ उठत आहे, म्हणजे अमरावतीचा विदर्भाचा राजा. आणि हा सर्वात शेवटी उठतो आमचा गणपती, सर्वात शेवट असते. आजची अकरा तारीख आहे आणि आज मस्त उठणार आहे तो. आणि हे बघा बाहेर पाणी चालू आहे चिरिक चिरिक. बघा आज गणपती उठताना पाणी येते, खूप छान वाटत आहे बाहेर थंडावा. तर आपण आता थोड्या वेळात बघा फ्रेंड्स आमच्या इकडचा मौसम. तर तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, इकडे मौसम बघा किती छान पाणी येत आहे आज. गणपती
लालबागचा राजा होता त्या दिवशी खूप पाऊस.
लालबागचा राजा उठणार आहे आज. तर बघा तुम्ही पाणी किती येत आहे, बापरे. आणि आमच्या इकडची लाईन सुद्धा गेलेली आहे. तर फ्रेंड्स आमची तयारी झालेली आहे आणि आम्ही आता निघणारच होतो, पण आता पाणी इतकं चालू आहे की आम्ही थांबलोच आहे. आणखी पाणी कमीच नाही झालं. तुम्ही बघा, तुम्ही बघू शकता असे. आता आम्ही तयारी करून बसलेलो आहे, पाणी कधी थांबते याची वाट बघत. हे देवा लवकर कमी होऊ दे आम्हाला, हे होऊ द्या म्हणा.
तर फ्रेंड्स, आता आम्ही जात आहोत गणपती बघण्यासाठी आणि पुढे एवढी गर्दी होती, बापरे. फ्रेंड्स, इथचे जे आहे गणपती बाप्पा उठलेले आहे, सोमवार गेलेले आहे. आता आपण जाणार आहोत सोमवार. आणि फायनली फ्रेंड्स, आम्हाला गणपती बाप्पा दिसले, खूप छान वाटत होतं. आणि लोक बघू शकता तुम्ही किती गर्दी होती लालबागचा राजा बघायला, विदर्भाचा राजा. आणि मी इथे दर्शन करून घेतले होते लालबागच्या राजाचे आणि खूप सुंदर असं तिथचं पस प्रसन्न वातावरण झालेलं होतं आणि खूप सारे पथक वगैरे होते. हे बघा, तर हे बघा तुम्ही बघू शकता फ्रेंड्स. आणि हा होता शौ शौर्य रुद्राक्षय पथक. हा गणपतीचा सर्वात समोरचा पथक होता. यांचे व्हेरिएशन पण खूप मस्त होते आणि या पथकमध्ये मी पण गेलेली आहे मागच्या वेळेस, यावेळेस गेलीच नव्हती मी. तर तुम्ही पण एक झलक बघून घ्या यांचं वादन. असेच खूप सारे प्रकारचे म्हणजे तिथे पथक उपस्थित होते अमरावतीतील. मग असाच माहोल दरवर्षी राहत असते. विदर्भाचा राजा उठताना हरवर्षी नवीन नवीन झाकी असते. तर फ्रेंड्स, अशी होती पूर्ण रॅली मिरवणूक गणपती बाप्पाची. बघा आता चाललेलं आहे गणपती बाप्पा, पुढच्या वर्षी लवकर या म्हणा. आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला. फ्रेंड्स, तुम्ही पण एकदा नक्की या अमरावतीमध्ये विदर्भाचा राजा बघायला, तुम्हाला खूप आवडेल. आम्ही चाललोय घरी, आम्ही बघितलंय आता रॅली, तर आता चाललोय आम्ही घरी.